आज मी चिकन 65ची रेसिपी शेअर करणार आहे. 1 किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, 100 ग्रॅम कॉर्नफ्लोअर आहे, 1 वाटी तेल घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार, हळद अर्धा छोटा चमचा आणि ही कोल्हापुरी चटणी आहे. तर कोल्हापुरी चटणीच्या ऐवजी लाल तिखट वापरलं तरी पण चालेल. हे आलं लसूण मिरची पेस्ट, तर 4 ते 5 चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट लागणार आहे आपल्याला. तर आता चिकनमध्ये 4 चमचे पेस्ट टाकून घेते, 2 3 4. लाल तिखट म्हणजेच मी ही कोल्हापुरी चटणी घेतलेली आहे, मीठ आहे, हळद आहे, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी तेल घेतलेलं होतं तर ते पण मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लोअरचं पीठ आहे 100 ग्रॅम, तर तेही याच्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आणि पाणी बिलकुल पण घालायचं नाहीये. पाणी जर घातलं ना तर चिकनला जो क्रिस्पीपणा आपल्याला पाहिजे ना तो येत नाही, त्यामुळे पाणी बिलकुल पण नाही घालायचं आहे. चिकनमध्ये मी हे जे सगळं साहित्य टाकलेलं आहे ते सगळं आपण मिक्स करून घेऊयात. आता हे चिकन अर्धा तास मॅरिनेट करून घ्यायचे. तर अर्धा तास चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे. तर कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे आणि आता जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते तळून घेणार आहे. चिकन तळायला टाकताना गॅस आपण कमी करून घेऊया पहिल्यांदा, नाहीतर हातावरती तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडी दक्षता पण घ्यायची. दिसतंय? तर कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे तेवढे चिकनचे पीस मी तळायला टाकलेले आहेत. तर चिकनचे पीस मी तळायला टाकलेले आहेत कढईमध्ये. आता गॅस वाढवून घ्यायचे.
स्टार्ट केली.
मस्तपैकी कुरकुरीत असं चिकन तळून झालेलं आहे. दाखवा, हे बघू शकता एकदम क्रंची आणि कुरकुरीत झालाय. तर या अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. आता हे मी सगळं प्लेटमध्ये काढून घेते चिकनचे पीसेस. हा मस्त वासायला लागलाय, एकदम भारी झालेला आहे. तळलेले पीसेस मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, पुढे या, कॅमेरा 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 पुढे या ना.
थांब ना जरा, येत आहे ना.
हे बघा किती टेम्पटिंग दिसायला लागला ना.
मी काढून येतो थांब.
हम्म. हम्म.
मस्त असे क्रंची आणि कुरकुरीत वाटत आहेत आणि वाटत आहेत म्हणजे झालेलेच आहेत ते. रंग पण किती सुंदर आलेला आहे. तर ही साधी सिंपल अशी रेसिपी आहे, जास्त काही इन्ग्रेडियंट्स पण ह्यासाठी लागत नाहीत. आपण घरच्या घरी बनवू शकतो, बाजारातून विकत आणण्याची पण गरज नाही. जेव्हा आपल्याला वाटलं की चिकन 65 खायचं आहे तर ह्या पद्धतीने चिकन 65 घरीच बनवून खाऊ शकतो, मस्तपैकी फॅमिलीसोबत पार्टी करू शकतो. तर हे जसे मी आता चिकनचे पीस तळून घेतलेत ना, तसे हे बाकीचे जे उरलेले पीस आहेत ते सगळे तळून घेणार आहे. गॅस परत मी बारीक केलेला आहे, नाहीतर मग हातावरती उडतं तेल. चिकनचे पीस तेलामध्ये टाकताना गॅस बारीक करायचा आहे आणि मग ते पीस टाकून झाल्यानंतर कढईमध्ये मग गॅस वाढवायचा आहे.
मला चांगला वास आला. हो.
आरशू पण म्हणायला लागलाय मम्मा खूप भारी वास यायला लागलाय. आमच्या घरामध्ये सगळ्यांची ही आवडती रेसिपी आहे. <laughs> म्हणजे ही फॅमिली डिश म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण मला आवडते जास्त. ही आमच्या सगळ्यांचीच एकदम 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 फेवरेट डिश आहे. दर मंगळवारी संध्याकाळी आम्ही ही डिश बनवतोय आणि मस्तपैकी फॅमिलीसोबत आम्ही पार्टी करतोय. मंगळवारची नाईट असते ती आमची पार्टी नाईट असते. कढईमध्ये चिकन टाकून झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आणि आता मस्त असं खुसखुशीत तळून घ्यायच्यात हे उरलेले सगळे पीस. हे बघू शकताय.